नाही तर मला त्या कायम सांगायच्या की तू माझ्याकडे ये, मला विचार, काही प्रॉब्लेम असेल तर मला. म्हणजे कधी वाटलं नाही की मी आता नवीन असं कुठल्या तरी अनोळखी घरामध्ये जाण्यात आला की यामध्ये वेळ कसा घालवायचा, म्हणून एक विरंगुळा म्हणून आम्ही एक म्हटलं सुरुवात, एक छोटीशी नवीन सुरुवात करूया, तुम्हाला काय हवं का, काही नको का. तर या गोष्टी व्यवसायामध्ये खूप बाजूला ठेवून आपण यात पूर्णपणे झोकून देऊन काम केलं तर आपण त्यातूनच काहीतरी शिकून पुढे येऊ शकतो. काही मुलांना मला निरीक्षणातून असं जाणवलं की ही मुलं अभ्यासात तेवढी नसली तरी या गोष्टीमध्ये करू शकतात. असं नाही की प्रत्येक मूल फक्त अभ्यासातच पुढे जायला पाहिजे. हांदरट आहेत पण ते काहीतरी करू शकतात त्यामध्ये. मग अशा मुलांना मी पुढे घेऊन त्यांचा ग्रुप करून त्यांना मी अगदी स्टेट लेवलपर्यंत ने चालत नाही, तर त्यांनी बाहेरचं जग बघितलं पाहिजे, बाहेरची मुलं कशी बोलतात, कसं वागतात, ते आपल्या शाळेला कसं रिप्रेझेंट करतात, हे फार महत्त्वाचं. फील्डमध्ये त्याने जो उतरतो त्या फील्डमध्ये तेवढ्यापुरतं न राहता चारही बाजूनी ते शिक्षण घेत राहावं.
नमस्कार. Aapli Sindhunagari News चॅनल प्रस्तुत नारी रुपेण संस्थिता ही मायमाऊली महिला सबलीकरण संस्था मालवण यांच्या सहयोगाने असलेली आपली मुलाखत मालिका आणि त्याचा आज पाचवा भाग. हे आपलं दुसरं पर्व सुरू आहे आणि आपल्या या दुसऱ्या पर्वातील पहिल्या चारही भागांना तुम्ही दिलेला भरभरून प्रतिसाद हा अत्यंत आनंददायी आहे, त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. आज पाचव्या भागामध्ये आपल्यासोबत आहेत गीता बोभाटे म्हणजेच मृदुला केणी. मृदुला मंदार केणी हे नाव मालवण शहरामध्ये शिक्षण, व्यवसाय, हॉटेल व्यवसाय, पर्यटन व्यवसाय या सगळ्या दृष्टीने सगळं ओळखलं जातं. आज आपण मृदुलाजींची सोबत आहोत. एक शिक्षिका म्हणून सुद्धा, एक उद्योजिका म्हणून सुद्धा त्यांची वाटचाल सुरू आहे आणि त्यामागच्या मृदुला केणी कशा घडल्या, माहेरच्या गीता बोभाटे कशा होत्या, या दोन्ही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. मृदुलाजी, आपली सिंधुनगरी न्यूजवर सर्व प्रेक्षकांतर्फे आणि आमच्यातर्फे तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. सर्वप्रथम आपले सिंधुनगरी चॅनलचे सर्वोसर्वा श्री सर सुयोग पंडित यांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी या पर्वासाठी माझी निवड केली. त्याचप्रमाणे नारी रूपेण संस्थिता या तुमच्या दुसऱ्या पर्वासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
आता मृदुलाजी, तुम्ही आता आपण विचार केला तर मालवण आणि तुमचा कुडाळ तालुका, माहेरचा कुडाळ तालुका भौगोलिकदृष्ट्या जरी आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलो तरी भौगोलिकदृष्ट्या ही दोन परस्पर टोकाची ठिकाणं आहेत. माणसं आपण समान आहोत किंवा काही गोष्टी असल्या तरी आपण या तुमचं ते तिथलं बालपण म्हणजे कुडाळ तालुक्यातलं तुमचं गाव, तुमचं बालपणातून तुम्ही वाढताना आजूबाजूचं कसं होतं ते सांगायला आवडेल. त्याच्यात सर्वात पहिल्यांदा तुमचं शिक्षण कुठे झालं?
मला माझ्या बालपणीविषयी बोलायला खूपच आवडेल. संत तुकाराम यांनी म्हटलेलंच आहे की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, तया यातना कठीण, तसेच तुका म्हणे जाणं की लहानपण पुन्हा यावे. म्हणजे एक थोडक्यात म्हणावं तर अभंगातूनही आपल्याला म्हटलेलं सांगितलेलं आहे की लहानपण हे खूप छान असतं. त्याचप्रमाणे माझं लहानपण हे कुडाळ तालुक्यातील पावशी म्हणजे हायवेवरच सातेरी मंदिरच्या साईडला जे गाव आहे तिथे माझं लहानपण गेलं. सुरुवातीला मी तिथे लहानपणी पावशी ग्रामपंचायत म्हणजे अगदी ZP शाळा म्हणायला हरकत नाही, त्या शाळेमध्ये मी पहिलीत माझं ॲडमिशन करण्यात आलं. पण माझी आई ही सुरुवातीपासूनच सुशिक्षित, त्याचप्रमाणे नवीन विचारांची अशी आधारित तिचे विचार असल्यामुळे तिने म्हटलं की नाही, या शाळेमध्ये मुलं खूप कमी आहेत तर तू तिथे जाऊ नकोस, तर तुला आम्ही कसालला घालूया म्हणून. मग कसालला माझ्या आईचं माहेर, तर तिथे मी कसाल न्यू इंग्लिश स्कूल इथे मी माझं पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण माझ्या मामीच्या हाताखालीच, म्हणजे ती मामी माझी शिक्षिका, तर तिला पाहतच मी मोठी होत गेले चौथीपर्यंत. आणि इयत्ता 5वी ते 10वी हा जो माझा प्रवास आहे तो कुडाळ हायस्कूल कुडाळ या कुडाळमध्ये माझा प्रवास हा पूर्ण झाला 10वीपर्यंत.
म्हणजे कराची शिक्षण प्रसारक मंडळ.
हो, कुडाळ हायस्कूल. 11वी 12वी पण तिथेच मी पूर्ण केलं आणि BScपर्यंतचं पूर्ण शालेय जे शिक्षण आहे, जो हा पूर्ण प्रवास आहे तो माझा कुडाळमध्येच पूर्ण झाला.
आता अगदी पहिलीत आईपासून लांब, म्हणजे मामीकडे, मामी पण आईसारखीच असणार, पण आईपासून लांब, त्यावेळी म्हणजे अशी स्थिती आज जर लहान मुलांवर येते तेव्हा फारशी कशी अवस्था तुमची त्यावेळी कसं झालं की आईपासून लांब राहताना एवढ्या लहान वयामध्ये, 5-6 वर्षाच्या वयामध्ये, तर ते कसं राहिलं तुम्ही त्यावेळी?
हो.
कधी आईची आठवण येणे वगैरे असे प्रकार कसे झाले त्यावेळी?
सर्वप्रथम आमचं घर जे आहे ते पावशी या गावामध्ये असल्यामुळे तिथे कसं आजूबाजूला एका शांत एरियामध्ये आमचं घर होतं, आजूबाजूला कोण असं खेळायला पण नाही. आणि माझ्या मामांची मुलं जी होती ती माझ्या वयाचीच असल्यामुळे मला त्यांच्याशी जास्त अटॅचमेंट होती लहानपणापासूनच. म्हणजे माझी मामे बहीण, मामे भाऊ, तरी लहानपणी एक ओढ असते मामाच्या गावी जायचं, मग तसं माझं ते वरचेवर जाणं होतंच. आणि जेव्हा आईने मला पहिलीत मी अर्ध्यावरती शाळा माझी पूर्ण करून तिथे जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा मलाही खूप उत्सुकता होती की हा माझी मामीच शिक्षिका आहे म्हटल्यावरती मला तिथे नक्कीच माझं शिक्षण पूर्ण करायला आवडेल. आणि तिनेही माझ्यावरती एवढे चांगले संस्कार केलेत. मुळात म्हणजे माझं मराठी वक्तृत्व, मराठी भाषेवरती प्रभुत्व असं थोडंफार गोष्टी ज्या आहेत त्या तिने माझ्या लहानपणीच करून घेतल्या. तसेच अभ्यासही तिने माझा करून घेतला, त्यामुळे मला त्याची आवड एक लागलीच. आणि दर रविवारी सुट्टी पडली किंवा मध्ये गणपतीची सुट्टी असेल, दिवाळीची सुट्टी असेल की परत माझी मामाची जी मुलं होती, आम्ही सगळी भावंडं परत आम्ही माझ्या घरी जायचो. म्हणजे असा आमचा हा प्रवास, असा आमचा हा टप्पा चालूच होता की थोडे दिवस झाले की पुन्हा आम्ही माझ्या घरी सगळे एकत्र, पुन्हा तिथे मामाकडे सगळे एकत्र. म्हणजे असं कधी वाटलं नाही की मी आईपासून दूर आहे असं, कारण तेवढंच प्रेम मला माझ्या मामीने मामाने असं ते लहानपणी दिलेलं होतं.
त्यानंतर जेव्हा कुडाळ, कारण नाही म्हटलं तरी कराची शिक्षण प्रसारक मंडळ, कुडाळ हायस्कूल हा एक व्यापक मोठी शाळा किंवा तो जो सगळी मोठी संस्था, मग तिथे आल्यानंतर ह्या कोडकौतुकाच्या गोष्टी आपल्या ज्या आपण म्हणे कसाल आणि पावशीमध्ये होत्या, मग तिथे आल्यावर तुम्हाला असे आदर्श कोण दिसले किंवा तिथले शिक्षक कोण असतील की जे आठवत असतील की ज्यांचा एक हायस्कूल जीवनात, म्हणजे मी 8वी ते 10वी माध्यमिक शिक्षण आपण घेताना, कारण आता तुम्ही माध्यमिक शिक्षिका आहात, त्यामुळे तुमच्या माध्यमिक शिक्षिकांच्या कोणा किंवा शिक्षकांची तुमच्या कुठली आठवण असेल किंवा त्यांचा प्रभाव असेल तर तो सांगावा.
हो. मी जेव्हा 5वीमध्ये कुडाळ हायस्कूलला जेव्हा गेले तिथे मला आमच्या ज्या शिक्षिका बाणावलीकर मॅडम म्हणून ज्या होत्या त्यासुद्धा मालवणच्याच बाणावलीकर मॅडम, तर त्या माझ्या अशा खास ओळखीच्या, त्या माझ्या आईची मैत्रीणच असल्यामुळे मला त्या खूप अशा जवळच्या वाटायच्या. कधीही काही वाटलं, कधीही काही मला समजलं नाही तर मला त्या कायम सांगायच्या की तू माझ्याकडे ये, मला विचार, काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग. त्यामुळे मला असं वाटलं नाही की शाळा नवीन आहे, खूप मोठी शाळा आहे, भरपूर तुकड्या होत्या त्यामध्ये, अ ब क ड म्हणजे अगदी एचपर्यंत, EFGHपर्यंत तुकड्या होत्या, एवढी भरपूर मुलं होती. पण तिथे मला अशा माझ्या जवळच्या शिक्षिका म्हणजेच बाणावलीकर मॅडम या एक जवळच्या मला फार वाटायच्या. त्याचबरोबर सामंत सर तेव्हा तिथे प्रिन्सिपल म्हणून होते, तर त्यांचा जो कडक शिस्तीचा जो दरारा होता तर त्यानेसुद्धा मी फार प्रभावित झाले होते की शिक्षक समोरून आला की जे म्हणजे आता जे म्हणजे आत्ताच्या मुलांना तेवढं नाही वाटत, पण आम्हाला तेव्हा ते खूप वाटायचं. सामंत सर, वैद्य सर आम्हाला शिकवायला होते. असे बरेच शिक्षक जे ज्यांच्या हाताखाली मी शिकत गेले व त्यांच्या अनुभवातूनच मला बऱ्याच काही गोष्टी शिकण्यासारख्या मिळाल्या की त्यामुळेच मी आज शिक्षिका म्हणूनच घडत आहे व पुढेही मला त्यांचा अनुभव कामाला किंवा माझ्या ज्या या शिक्षण क्षेत्रामध्ये नक्कीच वापरता येईल.
मी इथे सांगू इच्छितो आपल्या प्रेक्षकांना, कुडाळचे सामंत सर, वैद्य सर ही एक स्वतःच एक विद्यापीठ आहेत की त्यांनी शिक्षण नुसतं शिकवलं नाही तर शिक्षण, शैक्षणिक रचना किंवा शाळा कशी चालवावी, संस्था कशी चालवावी यामध्ये सुद्धा ते निवृत्तीनंतर कायम जोडले गेलेली माणसं आहेत की जिथे नेहमी विद्यार्थी, शिक्षण याचाच विचार करत जगणारे ते आयुष्य आहे. दीपस्तंभ आपण म्हणू शकतो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. आपण जेव्हा मागच्या एका परवा आपण टोपिवली हायस्कूलचा उल्लेख केला त्यावेळी जेव्हा आपण काही नावं घेतली, तशीच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ इथल्या ही एक दीपस्तंभांसारखी नावं आहेत की कायम शिक्षण यांचा संबंध जोडला की शिक्षण क्षेत्र, मुलांचं काहीतरी करत राहणं, शिक्षकांविषयीसुद्धा ती माणसं नेहमी काही ना काही करत असतात. मग तिथे या निमित्ताने त्यांच्या आठवणींना आपण उजाळा दिला आहे. वैद्य सर असतील, सामंत सर असतील, त्या म्हणजे आपली सिंधुनगरीतर्फे त्या बाणावलीकर मॅडम असतील.
बाणावलीकर मॅडम.
आता मी पुढे येतोय की BSc वगैरे हे झाल्यानंतर आता मामाच्या गावाला जाणारी गीता जेव्हा मंदारच्या गावाला आली, म्हणजे थोडक्यात म्हणूया आपण नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी बांधकाम सभापती मालवणचे मंदार केणी यांच्याशी विवाह झाला. म्हणजे आधी ते पण तुम्ही थोडंसं सांगावं की ते कसे सूर जुळले आणि तुम्ही बोभाटेंच्या केणी कशा झालात हा भाग, आणि त्यानंतर पहिल्यांदा जो परिवर्तनाचा ट्रान्झॅक्शनचा जो पिरियड होता, काळ होता, त्यावेळी इथे जुळवून घेताना काय काय घडलं? कारण तुम्ही आता जुळवून घेतलेलं आहे, म्हणजे जुळवून कसं घेतलं वगैरे तो संघर्ष म्हणत नाही मी, तोही आनंद असेल, पण ते काय कृती त्यावेळी काय क्रिया झाल्या किंवा त्यावेळी काय कधी कधी वाटलं? कारण इथे परत व्यावसायिक उद्योजक एक वेगळं वातावरण हे पण आहे, किंवा राजकीय वातावरण, सामाजिक वातावरण आणि सगळंच बदलल्यामुळे तो काय परिणाम होता?
नक्कीच. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझी मोठी बहीण आत्ताची सौ प्रिया मिलिंद केणी, तर तिचा जेव्हा बघण्याचा कार्यक्रम होता तर तो आमचा बघण्याचा कार्यक्रम कसाललाच झालेला होता. तेव्हा मी तिथे उपस्थित नव्हती, पण त्यानंतर तिच्या साखरपुड्याच्या वेळी मी तिथेच उपस्थित होते. तर त्या दरम्यान या मंडळींनी मला पण पाहिलं. <laughs> असा एक म्हणजे योगायोगच म्हणावा लागेल हा. व त्याप्रमाणे नंतर आमची बोलणी म्हणजे असं आमच्यामध्ये बोलणं सुरू झालं. मग असं ठरवण्यात आलं की हां बाबा चांगला मुलगा आहे, मुलगीही चांगली आहे, मग पुढे विचार करायला हरकत नाही. म्हणजे अर्थात अरेंज कम लव या पद्धतीनेच आमचं असं लग्न झालेलं आहे सर्वांच्या संमतीने. लग्न झाल्यानंतर मी इथे मालवणात आले तेव्हा मला फारसं ॲडजस्टमेंटची काही गरज लागली नाही, कारण माझ्या सासूबाई सौ माधवी केणी त्यांना मी फार आधीपासूनच ओळखत होते, कारण माझी बहीणच त्या घरात असल्यामुळे खूप चांगलं आमच्यामध्ये बॉन्डिंग होतं. तर मला असं म्हणजे कधी वाटलं नाही की मी आता नवीन असं कुठल्या तरी अनोळखी घरामध्ये जाते किंवा मला असं काहीच तिथे दडपण आलं नाही, कारण माझी बहीणच तिथे घरात होती. तिलाही माझ्या सगळ्या गोष्टी माहिती, मलाही तिच्या सगळ्या गोष्टी माहिती. त्याच्यामुळे आमच्यामध्ये कधी असं किंवा असं खटकण्यासारखं काहीच नाही. जे म्हणजे नवीन आल्यानंतर खटकतं ना की बाबा हा तू असंच का करते किंवा काय तुला येतच नाही बनवता, असं काही झालंच नाही आमच्यामध्ये. एकमेकांना आम्ही चांगल्या परिचित होतो आणि मला माझ्या सासूने फार म्हणजे अगदी सांभाळूनच घेतलेलं आहे. अगदी मला जेवण करायला सुरुवातीला येत नव्हतं, म्हणजे मी हे खरं सांगते की मला जेवणामध्ये काहीच येत नव्हतं, पण मी ऑब्झर्वेशन करून म्हणजे तिच्या हाताखाली राहून बघून बघून आता मी सगळं नॉनव्हेज व्हेज सगळे पदार्थ चांगले बनवते.
आता म्हणजे असं म्हणूया की मोठी बहीण होती त्यामुळे एक थोडंसं मनात असं म्हणा वा ताई आहे असं एक म्हणजे बॅकअप तुला असं मनाला थोडासा वाटला. आता मी इथे जेवण करू, आता त्यानंतर आता तुझा शिक्षकी पेशा हा एक भाग आहे आणि आज एक प्रतिथयश आपण म्हणूया हॉटेल जे असेल तिथे त्यामध्ये विविध प्रकारच्या रेसिपीजसुद्धा तुम्ही करता.
हो.
आणि आता व्यावसायिकरित्या त्या कमर्शियलीसुद्धा करता. मग हे जे हॉटेल चालवणं, की पर्यटन व्यवसाय हा जितका बाहेरून आपण म्हणतो की वा छान आहे किंवा तुम्ही जागा भरपूर आहे सगळ्या, पण तिथे स्वतः राबणं हा जो प्रकार आहे त्याच्याबद्दलचे तुझे अनुभव सांगावेत, कारण हेच शिकण्यासारखं आहे की बाहेर आपण वस्तू किंवा देखावे निर्माण करू शकतो किंवा सुशोभीकरण करू शकतो, पण त्या सगळ्यात महत्त्वाचं होतं की ती सर्व्हिस म्हणा किंवा ते करणं म्हणा, प्रिपरेशन्स म्हणा किंवा त्यासाठी लागणारं मनुष्यबळ, ह्या सगळ्या ॲडजस्टमेंट तुम्ही कशा करता?
सुरुवातीला आमचा हा असा काही ठरलं नव्हतं की हॉटेल चालू करायचं किंवा काही. पण जेव्हा कोरोना काळ जेव्हा चालू झाला तेव्हा काय करायचं हा एक विचार माझ्या मिस्टरांच्या मनात आला की यामध्ये वेळ कसा घालवायचा, म्हणून एक विरंगुळा म्हणून आम्ही एक म्हटलं सुरुवात, एक छोटीशी नवीन सुरुवात करूया. आणि त्यातूनच एक आम्हाला संकल्प मिळाला की आम्ही स्वरा फार्म हे जे इथे धुरीवाडा येथे सागरी महामार्गाजवळ आहे, बाजूलाच आराध्या, ते पण आमचंच आहे, तर तिथे आम्ही हॉटेल सुरू करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीच्या काळामध्ये खूप धावपळ झाली, कारण अगदीच कूक मिळेपर्यंत, सगळं तिथे सेटअप करेपर्यंत सगळ्या गोष्टी आम्ही दोघंही अगदी बारकाईने सगळं लक्षपूर्वक हँडल करत होतो. आणि नंतर नंतर आम्हाला असं जाणवलं की गर्दीच्या वेळी हां, की आपण फक्त म्हणजे बिल घेण्यापुरतं नाही आहोत, तर तिथे प्रत्यक्ष किचनमध्ये उतरून हाताखाली त्यांच्या राहून अगदी सर्व्हिस देण्यापर्यंत हे जे काही काम आहे तेही तिथे हॉटेल व्यावसायिक जो कोण असतो किंवा आम्ही आहोत तर ते स्वतःला उतरून तिथे करावं लागतं. म्हणजे असं नाही की बाबा आपण हॉटेल घातलं आहे मग चला फक्त बिल घेऊया बसूया, तर तसं नाही, तर त्यामध्ये आतमध्ये उतरून हे सगळं स्वतःला करावं लागतं. दुसऱ्यांच्या म्हणजे कूक जे असतात ते जरी कितीही जरी आपण त्यांना आपल्याकडे कामाला ठेवलेलं असलं तरी काही वेळा त्यांनासुद्धा हेल्पची गरज असते. मग तेव्हा ते कुठलंही मनावरती दडपण न ठेवता बाबा हां तू हे काम कर, किंवा समजा वेटर या बाजूला बिझी असेल तर मी ही प्लेट नेऊन त्या टेबलपर्यंत सर्व्हिस देते. म्हणजे अगदी मनामध्ये ह्या गोष्टीसुद्धा म्हणजे ठेवलेल्या नाहीत की कसं जायचं पुढे, मी एक शिक्षिका आहे मग मी कसं विचारायचं, तुम्हाला काय हवं का काही नको का. तर या गोष्टी व्यवसायामध्ये खूप बाजूला ठेवून आपण यात पूर्णपणे झोकून देऊन काम केलं तर आपण त्यातूनच काहीतरी शिकून पुढे येऊ शकतो असं मला वाटतं.
छान सांगितलं तुम्ही. इथे शिक्षिका असताना म्हणजे एक प्रोफेशन आपलं जिथे एक ओळख जी आपली एक वेगळी आहे, जिथे सन्मानपूर्वक आज आपण जरी काळ बदलला, मगाशी सांगितलं की आजची मुलंसुद्धा शिक्षकांना आदर देतातच, म्हणजे असं नाही की भिवून लपत नसतील वगैरे, पण आदर देतात. तो सन्मान गुरुजनांचा हा आपल्याकडे भारतीय परंपरेमध्ये गुरुजनांचा सन्मान हा अमर आहे, तो कधीच कुठेही त्याला धक्का लागणार नाही आहे. आणि हल्लीची मुलंसुद्धा आपण बघतोय की ते देतात, त्यांची पद्धत वेगळी असेल किंवा ते डायरेक्ट व्यक्त होत नसतील, काही पुढ्यात लपल्यासारखं करणं आणि वगैरे असं करत नसेल, ते जाणून घेतात शिक्षकांबद्दल. हल्ली तुम्हाला जाणवत असेल की मुलं तुमच्याकडून जास्त जाणून घ्यायला बघतात. मी आता पुढे यामधला जो भाग तुम्ही सांगितलात की हा व्यावसायिकदृष्ट्या उद्योजक म्हणून दिवसरात्र राबलेला आहात तुम्ही, पाहिलेला आहे सर्वांनी, की शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा विज्ञान प्रकल्पामध्ये विविध एक्झिबिशन्सना तुमच्या विद्यार्थ्यांना रोजरी इंग्लिशमार्फत त्या जिथे तुम्ही अध्यापन करता तिथे बक्षिसं मिळाली आहेत विविध ठिकाणी, पुणे असेल आणखीन कुठे असेल, तर त्याबद्दल सांगावं की हे सगळं करताना ते कसं मॅनेज करता, की विद्यार्थ्यांना नुसतं शिकवणं एक भाग आहेच, तो तुमचा एक भाग असतोच, आणि प्लस अशा प्रकल्पांमध्ये त्यांना उतरवताना त्यांची मानसिकता तयार करणे किंवा त्यांच्या, कारण हे परत हँडल करणं आहे, पालकांना पण हँडल करायचं आहे, ह्या गोष्टी शाळे शिक्षक म्हणून अनुभव कसे आहेत तुमचे?
लहानपणापासून मला शिक्षिका व्हायचंच होतं, हे माझं स्वप्नच होतं आणि ते माझं स्वप्न मी पूर्ण केलं. तर तसं पाहिलं तर मला म्हणजे कसं हँडल केलं पाहिजे, मुलांना कसं हँडल, मुलांना या दोन्ही गोष्टींमध्ये कसं तारतम्य ठेवून पालकांशी कसा संवाद साधला पाहिजे, तर या गोष्टीचा मी थोडाफार अभ्यास आधीपासनं करतच होते. तर काही मुलांना मला निरीक्षणातून असं जाणवलं की ही मुलं अभ्यासात तेवढी नसली तरी या गोष्टीमध्ये करू शकतात. असं नाही की प्रत्येक मूल फक्त अभ्यासातच पुढे जायला पाहिजे. तर for example Mahindra and Mahindra कंपनीचा जो जेटॉय म्हणून हा जो प्रकल्प आहे, त्या प्रकल्पामध्ये मी अशी मुलं निवडलीत की जी मुलं जरा धांदरट आहेत पण ते काहीतरी करू शकतात त्यामध्ये. मग अशा मुलांना मी पुढे घेऊन त्यांचा ग्रुप करून त्यांना मी अगदी स्टेट लेवलपर्यंत नेलेलं आहे. पुण्यामध्ये त्यांना मुलांना मी काही वेळा घेऊन गेले आणि अशावेळी मी पालकांशी पण कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांनाही समजावून सांगितलं की तुम्ही त्यांची जबाबदारी, म्हणजे एक शिक्षक आणि पालक तिथे मी बनून त्यांची जबाबदारी घेईन, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका, फक्त मुलांना तुम्ही एक प्रोत्साहन द्या की पुढे जाण्यासाठी. जेव्हा एखादा शिक्षक पालकांशी या रीतीने बोलतो की पालक म्हणून मी जबाबदारी घ्यायला तयार आहे, तेव्हा ते पालकही तेवढाच विश्वास ठेवतात त्या शिक्षकावरती आणि मुलांना प्रोत्साहित करतात. त्यामुळे मी पालकांना सांगू इच्छिते की मुलांना फक्त अभ्यास येत नाही मग तू काहीच करू शकणार नाही, तर हे नाही आहे. सायन्समध्ये फक्त त्यांना ते आलंच पाहिजे असं नाही, तर काही मुलं जी असतात ती त्यांचं डोकं फार चालतं, त्यांच्याकडे फार कल्पना असतात, तर ते त्यांच्या काल्पनिक बुद्धीने सुद्धा ते पुढे जाऊ शकतात. त्याच्यासाठी मार्कांची किंवा त्यामध्ये अभ्यास तेवढा येण्याची सुद्धा गरज नसते असं मला वाटतं.
खूप छान मुद्दा सांगितलं, अतिशय छान एक विवेचन, वेगळंच विवेचन याच्यातून बाहेर आलं की केल्याने होतं आहे रे, आल्याने नाही. म्हणजे केल्याने होतं, म्हणजे तुम्ही करायला लावलं, हां, म्हणजे करायला शिकवलं किंवा करायला शिकवता असं म्हणूया.
हां, करायला शिकव.
या दरम्यान जे मुख्याध्यापक फादर ऑल्विन असतील, फादर अँथनी असतील, या सगळ्यांचा तुम्हाला कसा, कारण तुमच्या डोक्यातला, कारण शेवटी मुख्याध्यापकांना आपल्या संकल्पना समजावून सांगणे हा पण एक भाग असेल, तो कसा तुम्ही वरिष्ठांना कसं हँडल केलं?
मला नेहमीच माझ्या सहकारी शिक्षकांचा पाठिंबा, त्यांचं नेहमीच मदत ही मी कायमच मला मिळत राहिली. आपल्या रोजरी शाळेमध्ये फार शिक्षिका म्हणजे अगदी जुन्या शिक्षिका आहेत ज्या अजूनही तिथे चांगलं शिक्षण मुलांसाठी शिकवत आहेत.
त्यामध्ये आता म्हणायला गेलं तर जेव्हा प्रकल्प मी घेऊन जाते तर तेव्हा तिथे इंग्लिश मीडियम असल्यामुळे त्यांना कंपल्सरी इंग्लिशच बोलावं लागतं मुलांना. मग त्याचं गायडन्स, मग त्याच्यासाठी इंग्लिश शिक्षिका आपल्या शाळेमध्ये टीचर फिलोमिना, टीचर डायना या आहेत, त्यांचं मार्गदर्शन मी घेत गेले. आणि मी फादरांना किंवा प्रिन्सिपलांना पण नेहमीच सांगत आले की अशी मुलं पुढे गेली तर आपल्या शाळेचं पण नाव होऊ शकतं, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येऊ शकतो. मुलं ही फक्त शाळेमध्येच स्पर्धा करून चालत नाही, तर त्यांनी बाहेरचं जग बघितलं पाहिजे, बाहेरची मुलं कशी बोलतात, कसं वागतात, ते आपल्या शाळेला कसं रिप्रेझेंट करतात, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे जेव्हा मी असं प्रिन्सिपलना समजावून असं देते तेव्हा त्यांचाही एक विश्वास माझ्यावरती नक्कीच वाढतो की हां, की तुम्ही करू शकता, तुम्ही करा, माझा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे.
संवाद साधल्याने सगळ्या गोष्टी होतात. आता आपण समारोपाकडे येतोय. आपण गीता बोभाटे जाणून घेतली. मला आता गीता बोभाटे काय संदेश देईल आज मी आजच्या पिढीला वगैरे म्हणतो, सगळं सर्वांना असेल, आणि मृदुला केणी काय संदेश देईल, असे दोन्ही संदेश म्हणजे हे जरूर द्यावेत की काय वाटतं की एकूणच सगळ्या आपल्या गोष्टींबद्दल, आपल्या जीवनाबद्दल हे दोन संदेश तुम्ही द्यावेत.
पूर्वाश्रमीची मी गीता बोभाटे, तर मी माझं जे पूर्वाश्रम आणि जे आत्ताचं आहे सध्याचं, मी सौ मृदुला मंदार केणी, तर यामध्ये फारसं काही बदल मला म्हणजे माझ्या विचारांमध्ये झालेला नाहीच आहे. त्यामुळे मी एकच विचार सांगेन माझा की आजच्या ज्या काही मुली आहेत किंवा ज्या काही मुलं आहेत तर यांनी समाजामध्ये एक चांगला आदर्श ठेवला पाहिजे. शिक्षण फक्त व्यवसाय किंवा नोकरीसाठी न करता ते शिक्षण स्वतःला प्रगल्भ करण्यासाठी नक्कीच घ्यावे. आणि असं नाही आहे की शिकता म्हणजे आता माझं शिक्षण पूर्ण झालं आहे मग आता मी कुठेतरी थांबावं, तर तसं नाही. तर माणसाचं शिक्षण हे मरेपर्यंत चालूच असतं. ते प्रत्येक फील्डमध्ये त्याने जो उतरतो त्या फील्डमध्ये तेवढ्यापुरतं न राहता चारही बाजूनी ते शिक्षण घेत राहावं, एवढंच मी आजच्या या नवीन पिढीला सांगू इच्छिते.
खूप धन्यवाद मृदुलाजी, तुम्ही तुमचा वेळ दिलात. उद्योजिका, शिक्षिका किंवा शिक्षिकांना, सर्व शिक्षकांनासुद्धा जरी बाकीच्या सुट्ट्या जरी बाह्य दिसल्या तरी बाकी तुमचं काम सुरूच असतं. उद्योजक आता शिक्षक पण एक उद्योजकच झालेला आहे, तसंच सुद्धा झालेलं आहे. तुम्ही वेळ दिलात. आपले सिंधुनगरी न्यूज चॅनलच्या नारी रूपेण संस्थिता 2024च्या दुसऱ्या पर्वामध्ये एक अतिशय विवेचनात्मक, अतिशय नेटकी एक मुलाखत, तुमचे विचार आम्हाला ऐकायला मिळाले म्हणून मनापासून धन्यवाद.
जाता जाता मी एक तुमच्या म्हणजे तुम्हाला मी तुमचं मी स्वागतच करते की तुम्ही खूप माझा विचार करून मला इथे बोलण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे जाता जाता मी नारी रूपेण संस्थिता या पर्वासाठी एक श्लोक म्हणू इच्छिते.
या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
खूप छान. या होत्या मृदुला मंदार केणी, मालवणची एक शिक्षिका अशी आणि उद्योजिका. एक वेगळा प्रवास अशा दोन गोष्टींचा, कारण दोन्ही क्षेत्र ही आपापल्या परीने स्वतःला आव्हान देणारी. मग अशा आव्हानात्मक परिस्थितीतून हसत प्रसन्नपणे ठामपणे मार्गाक्रमण करायचा एक संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. माय माऊली सबलीकरण संस्था मालवण यांच्या सहयोगाने या सुरू असलेल्या आपल्या मुलाखत मालिका नारी रुपेण संस्थिता याच्या या चौथ्या भागामध्ये, पाचव्या भागामध्ये तुम्ही सर्वांनी अतिशय वेगळ्या प्रकारचं विवेचन ऐकलं आणि तुम्ही पाहिलं, म्हणून तुमचे मनापासून धन्यवाद.